गेल्या 10 वर्षांपासून प्रामाणिक सेवा देणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याची मागणी तसेच इतर विविध प्रश्नांना घेऊन राष्ट्रीय आरोग्य अभियान, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान व राष्ट्रीय शहरी आरोग्य अभियान हे कर्मचारी गेल्या 21 दिवसांपासून आंदोलन करत होते. आजाद समाज पार्टी गडचिरोली प्रदेश सचिव धर्मानंद मेश्राम व जिल्हाध्यक्ष राज बनसोड यांच्या नेतृत्वात आंदोलनस्थळी भेट देऊन कर्मचाऱ्यांचे प्रश्न ऐकून घेण्यात आले. या मागण्यांचा सांसद चंद्रशेखर आझाद यांच्या माध्यमातून संसदेत ठोस पाठपुरावा करण्यात येईल, असा विश्वास त्यांनी दिला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी जिल्हा समितीमार्फत सांसद चंद्रशेखर यांना निवेदन दिले. आंदोलनकर्त्यांच्या मुख्य मागण्या याप्रमाणे आहे. 10 वर्षांपासून सेवा देणाऱ्या सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करणे, वेतनवाढ, भत्ते, इतर आर्थिक सुधारणांची अंमलबजावणी, सरकारी धोरणांतर्गत समायोजन, आरोग्य व अपघात विमा, सामाजिक सुरक्षेच्या सुविधा उपलब्ध करणे, शासन निर्णयानुसार धोरणे आणि नियमांची स्पष्टता. या मागण्यांसाठी 10 सप्टेंबरपासून मुंबई आझाद मैदानावर भव्य मोर्चा काढण्याचे नियोजन होते. मात्र आरोग्य मंत्री यांनी महाराष्ट्र कंत्राटी कर्मचारी संघटनांशी चर्चा करून काही सकारात्मक हमी दिल्याने अखेर आंदोलन मागे घेण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, गडचिरोली जिल्हा प्रतिनिधी प्रकाश बनसोड.
आज चामोर्शी या ठिकाणी आझाद समाज पार्टीची जमू आली आहे आणि या ठिकाणी सरकारी दवाखान्याच्या अगदी बाजूला एक आंदोलन चालू आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र यांच्या वतीने जे NHM NRHM यांचे जे कंत्राटी कर्मचारी आहेत जिल्हाभरातले, यांचा गेल्या 18 तारखेपासून म्हणजे जवळपास आज 21 दिवस होत आहेत. 21 दिवसापासून संपूर्ण आरोग्य कर्मचाऱ्यांचा, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाकडे सरकारने अद्यापही कोणतीही दखल घेतली नाही, त्यांनी लक्ष दिले नाही, सातत्याने ते दुर्लक्ष होत आहे. जिल्ह्यातली सगळी आरोग्य सेवा ही कोलमडली आहे. जिल्ह्यातलीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा आंदोलन चालू आहे आणि यांच्या प्रमुख मागणी म्हणजे समायोजन करणे, ज्यांचे 10 वर्षे झाली असतील त्यांना समायोजन करणे आणि मानधनवाढ, अशा प्रकारच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्या मागण्यांचं निवेदन आम्हाला प्राप्त झालं आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की आझाद समाज पार्टीच्या वतीने माननीय सांसद भाई चंद्रशेखर आझाद यांच्यापर्यंत सदर आंदोलनाची न्यूज आम्ही किंवा बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचवू आणि यांच्या ज्या मागण्या आहेत ते भाई चंद्रशेखर आझाद यांना मागण्या रेटून धरण्यासाठी वरिष्ठ स्तरावर प्रयत्न आम्ही आझाद समाज पार्टीच्या वतीने करणार आहोत, एवढंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो.